Nashik जिल्ह्यात दिंडोरी गूढ आवाजानं हादरले. दिंडोरीत सकाळच्या सुमारास मोठा आवाज झाला. आवाजानं घरांना हादरा बसलाय, तर काही घरांच्या काचाही फुटलेल्या आहेत. आवाज हा सुखोई या लढाऊ विमानाचा असल्याची पोलिसांची माहिती आहे. ओझरमध्ये एच ए एल या लढाऊ विमानाच्या कारखान्यात तयार होणाऱ्या सुखोई विमानाचा सराव सुरू आहे. Nashik च्या दिंडोरी तालुक्यामध्ये या जोरदार आवाजानं हादरा बसलाय. भूकंप की नेमकी विमान दुर्घटना अशा चर्चा आता नागरिकांमध्ये सुरू झालेल्या आहेत. मात्र झालेला हा आवाज सुखोई या लढाऊ विमानाचा असल्याची पोलिसांची माहिती आहे. आवाजाच्या दाबानं दिंडोरी भागात अनेक घरांच्या काचा फुटलेल्या आहेत. अनेक घरांना मोठे हादरे बसलेत. दिंडोरी तालुक्यात पंचवीस किलोमीटर परिसरात हा मोठा आवाज झालेला होता. Nashik च्या ओझर इथं असलेल्या एच एल या लढाऊ विमानाच्या कारखान्यात तयार होणाऱ्या सुखोई विमानाचा सराव सुरू आहे आणि याच सरावादरम्यान नागरिकांनी घाबरण्याचं कुठलंही कारण नसल्याचं पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी याबाबतची माहितीही दिलेली आहे.
येणारे जे हेलिकॉप्टर्स होते याबाबतची संपूर्ण माहिती घेतली आणि सगळ्या गोष्टी सुखरूप आहेत अशी त्यांच्याकडून खात्री झालेली आहे. हा जो विषय आहे तो सुखोई विमानाच्या संदर्भात एक सोनिक बूम झाल्यामुळे हा आवाज येऊ शकतो. याचा अर्थ असा आहे की ध्वनीच्या वेगापेक्षा अधिक वेगाने ज्यावेळेस सुखोई प्रवास करतं त्यावेळेस अशा स्वरूपाचा आवाज हा होतो आणि त्या आवाजामुळे वातावरणामध्ये त्या एरियामध्ये भीती निर्माण होण्याची शक्यता असते. तसाच प्रकार हा दिंडोरी मध्ये सुद्धा आहे. अशा स्वरूपाची माहिती एच एलच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. त्यामुळे इतर बाबतीमध्ये काही भीतीचं वातावरण नाही आहे.
याबाबत अधिकची माहिती जाणून घेऊयात. प्रतिनिधी किरण ताजने आपल्याशी जोडले गेलेले आहेत. किरण,
माधुरी, खरं तर या संपूर्ण परिसरामध्ये जर बघितलं तर भूकंप किंवा विमान दुर्घटना अशा स्वरूपाची चर्चा सुरू झालेली होती. मोठा आवाज हा साधारणपणे सव्वा अकराच्या दरम्यान झालेला होता आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर परिसरामध्ये उलटसुलट चर्चा सुरू होत्या. त्या सगळ्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील याबाबतची त्यांनी माहिती दिलेली आहे की हा कुठलाही भूकंप किंवा विमान दुर्घटना झालेली नाहीये. जो एच एल परिसर आहे ओझरचा, त्यामध्ये लढाऊ जे विमान असतात सुखोई यासारखे, त्यांची सरावाची एकूणच सकाळची वेळ असते आणि त्या सगळ्या दरम्यान हा जो आवाज झालेला आहे त्या सगळ्या पार्श्वभूमीवर काही घरांना हादरे बसलेले आहे, काही घरांच्या काचा देखील फुटलेल्या आहे. साधारणपणे पंचवीस किलोमीटर पर्यंतच्या या संपूर्ण परिसरामध्ये हा आवाज झालेला होता. कुठलंही घाबरण्याचं कारण नाही अशा स्वरूपाचं आवाहन बाळासाहेब पाटील जे Nashik पोलीस दला ग्रामीण पोलीस दलाचे प्रमुख आहेत त्यांनी केलेलं आहे. एच एलच्या अधिकाऱ्यांशी त्यांचा संवाद झाल्यानंतर त्यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाण्याचं कारण नाही अशा स्वरूपाचं आता एकूणच यानंतर म्हणता येईल.
नक्कीच
माधुरी.
किरण, धन्यवाद दिलेल्या सर्व माहितीसाठी.